सकल मराठा समाजाच्या वतीने आपण जो दहीहंडी महोत्सव 1 सप्टेंबर रोजी साजरा करत आहोत, या निमित्ताने आपण या आयोजनाच्या तर्फे काय सांगाल?
अखंड मराठा समाज खेड तालुका त्यांच्या वतीने आम्ही यावर्षी अतिशय उत्साहामध्ये 1 सप्टेंबर रोजी या ठिकाणी या ग्राउंडवरती दहीहंडी उत्सव साजरा करत आहोत. दरवर्षी शिवरुद्र दहीहंडी उत्सव या नावाने गेल्या 13 वर्षापासून भव्य उत्सव या ठिकाणी साजरा होतो. यावर्षी एक आगळं वेगळं स्वरूप या दहीहंडीला निश्चितपणाने आहे, कारण ही दहीहंडी स्त्री सन्मानाची आणि मराठा आरक्षणाची या देशातली पहिली दहीहंडी होणार आहे आणि सन्माननीय संघर्ष योद्धा मनोजी जरांगे पाटलांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही दहीहंडी संपन्न होती आहे. त्याबरोबर 8-10 सिने अभिनेते, सिने अभिनेत्र्या या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यामध्ये अक्षयजी देवधर असतील, नेहा सोनवणे असतील रोंदळ सिनेमामधल्या, बिग बॉसमधील सोनाली पाटील असतील, विजय गीते असेल, आदिती कांबळे असतील, संजय खापरेदादा असतील, ज्यांनी दगडी चाळमध्ये प्रमुख भूमिका त्या ठिकाणी साकारली. असंख्य कलाकार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. ते देखील दहीहंडीला गोपाळांना या ठिकाणी शुभेच्छा देणार आहेत. खऱ्या अर्थानं आपण गेल्या काही दिवसापासून जे पाहतोय की राज्यातली परिस्थिती ज्या पद्धतीने बिघडली, एकीकडे सरकार लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून स्त्रियांचा सन्मान केलेला दाखवतोय आणि दुसरीकडे महिलांवरती अत्याचार होत आहेत. आपण बदलापूरचं प्रकरण असेल, राज्यातल्या विविध ठिकाणची प्रकरणं पाहतोय, त्याला कुठेतरी एक वेगळ्या प्रकारचा संदेश देण्यानिमित्तानं आमच्या तालुक्यातील ज्या ज्या आमच्या महिला भगिनी विविध स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून, MPSC UPSCच्या माध्यमातून वेगवेगळ्या पदांवरती ज्यांनी यश संपादित केलं, ज्यांनी वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धांमध्ये यश संपादित केलं, त्या महिला भगिनींचा सन्मान या व्यासपीठावरती माननीय जरांगे पाटलांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्यामुळे एक आगळी वेगळ्या स्वरूपाची ही दहीहंडी आहे. लाखोच्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी असेल. गेल्या 13 वर्षापासून मोठ्या प्रमाणावरची गर्दी या दहीहंडीला असते. परंतु यावर्षी एक वेगळ्या प्रकारचं स्वरूप याला कारण असं आहे की दर नियोजित दहीहंडी 27 तारखेला राज्यात प्रत्येक ठिकाणी झाली, परंतु आम्ही 5 दिवस लेट 1 तारखेला ही दहीहंडी घेतोय, कारण सर्व गोपाळ बांधवांना, सर्व समाज बांधवांना या ठिकाणी उपस्थित राहता यावं म्हणून खऱ्या अर्थाने दहीहंडी होती आहे. माननीय जरांगे पाटील 1 तारखेच्या अगोदरचा दिवस 31 तारखेला रात्री राजकोटला मालवणमध्ये मुक्कामी जाणार आहेत आणि 1 तारखेला सकाळी त्या ठिकाणी जिथं शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याची जी दुर्घटना घडली तिथं भेट देऊन सायंकाळी रात्री या ठिकाणी दहीहंडीला येणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी भीमाशंकरला देखील जरांगे पाटील दौरा करणार आहेत. योगायोगाने श्रावणी सोमवार 2 तारखेला आहे, त्यामुळे 2 तारखेला श्री क्षेत्र भीमाशंकरचं दर्शन आणि अभिषेक त्या ठिकाणी जरांगे पाटील घेणार आहेत. त्यामुळे तोही दौरा या तालुक्यामध्ये होणार आहे आणि या दौऱ्याच्या पार्श्वभूमीने निश्चितपणानं येणाऱ्या कालखंडामध्ये जर जरांगे पाटलांनी निवडणुका लढण्याची भूमिका घेतली तर या तालुक्याच्या राजकारणामध्ये त्यांच्या दौऱ्याच्या निमित्तानं येणाऱ्या कालखंडात समीकरणं निश्चितपणानं बदलतील आणि येणारं राजकारण सत्ताधाऱ्यांना मराठ्यांना बाजूला ठेवून करता येणार नाही, ही गोष्ट देखील प्रामुख्याने आपल्याला या निमित्ताने सांगावी लागेल. अशा प्रकारचे बदल या कार्यक्रमाच्या माध्यमातून होतील असा आम्हा सर्वांना निश्चितपणाने विश्वास आहे.